कांद्याने असं सगळीकडून पसरून घेतलेलं आहे. नंतर त्याचा शिपका दिला आहे. बनवणार आहे anda dosa, त्यासाठी आता त्यामध्ये काहीच नाही टाकलेलं, फक्त चवीनुसार मीठ टाकून ही उडदाची डाळ आणि तांदूळ तांदूळ भिजून घेऊन मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचा डोसा बनवून घेणार आहे. तव्यावर टाकून घेत आहे डोशाचं. तर आता याच्यावर तेल टाकून घेत आहे आणि ही लाल लसणाची चटणी लावून घेणार आहे. तर ही तिखट चटणी आहे त्यामुळे थोडीशीच लावून घेतलेली आहे. आता यावर कांदा आणि कोथिंबीर आणि हे अंडे फोडून घेणार आहे. थोडं मीठ चवीनुसार आणि सगळीकडून प पसरून घेत आहे. हे शकता किंवा दोन्ही साईडने भाजू शकता, नसेल आवडत एका साईडने भाजलेलं तर. छान हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही हा डोसा भाजून घेणार आहे, एका साईडने नाही. तर छान असा झालेला आहे, पाहू शकता anda dosa. तर छान दोन्ही बाजूने भाजून घेणार आहे. हा डोसा आहे ना आता खाण्यासाठी तयार आहे, पाहू शकता दोन्ही बाजूने छान भाजून घेतलाय. तर आता हा काढून घेते. तर या डोसा खायला तर दुसरा बनवत आहे मी आणि बटर टाकून घेणार आहे. पहिला तेलामध्ये बनवलेला होता, आता बटरमध्ये बनवणार आहे. तर हे कांदा सगळीकडून हे पसरून घेतलेलं आहे. आता आहे ना यावर एक अंड फोडून घेणार आहे. बिना अंड्याचाच बनवलेला आहे एक, मला तर अंड्याचा आवडत नाही आणि आणखीन एक अंड्याचा ह्यांना करून देत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.